नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. 1,45,000हून अधिक पदे मंजूर. किती पदे भरली जाणार ही सर्व डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई महापालिकेत 52,000 पदे रिक्त. मुंबई महापालिकेत कामगार कर्मचाऱ्यांची तब्बल 52,000हून अधिक पदे रिक्त असल्याचे उघडीस आले आहे. पालिकेत एकूण 1,45,000हून अधिक पदे मंजूर असून त्यापैकी केवळ 92,000 पदांवर कामगार कर्मचारी कार्यरत असल्याचे माहिती अधिकाऱ्यांकडून पुढे आली आहे. मुंबईतील लोकसंख्येत दिवसेंदिवस वाढ होत असली तरी मुंबई महापालिकेतील कामगार कर्मचाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. दरवर्षी मोठ्या संख्येने कामगार कर्मचारी सेवानिवृत्त होत असून त्यांची पदे भरली जात नसल्यामुळे रिक्त पदांची संख्या वाढत आहे. 1.25 कोटी लोकसंख्येला नागरी सेवा देणाऱ्या मुंबई महापालिकेत तब्बल 129 खाती आहेत. त्यातील काही विभाग अत्यावश्यक सेवेत येतात. नागरिकांना सेवा देण्यासाठी नवीन विभाग तयार करण्यात आले असले तरी त्यासाठी लागणारे मनुष्यबळ भरती केले जात नाही. सेवानिवृत्ती कामगारांच्या मृत्यूमुळे रिक्त पदांची संख्या दरवर्षी वाढत आहे. गेली अनेक वर्ष भरती न झाल्यामुळे सुमारे 52,000हून अधिक पदे रिक्त असल्याची माहिती अधिकाऱ्यातून पुढे आली आहे. ही पदे तात्काळ भरावीत अशी मागणी कर्मचारी कामगार सेनेने केली आहे. तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. 52,000हून अधिक रिक्त पदे लवकरच भरली जातील. बघा, कामगार सेनेचे पत्र. महापालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांना पत्र पाठवून रिक्त पदे भरण्याची मागणी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे उपाध्यक्ष संजय बापरेकर यांना केली आहे. रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरली जात असली तरी दैनंदिन स्वरूपाचे व अत्यावश्यक पद्धतीचे काम कंत्राटी कामगारांकडून करून घेतले जात असून ते उचित नाही, असेही या पत्रात म्हटले आहे. पालिका कर्मचाऱ्यांच्या एका वारसाला पालिकेच्या सेवेत घ्यावे. कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्यांचा अनुभव लक्षात घेऊन त्यांना पदावर कायम करावे. तसेच रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करावी. लवकरच 52,000 पदे भरली जातील. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.